CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात कानबाई मातेची जल्लोषात विसर्जन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महिला जिल्हाध्यक्ष ज्योतिताई पावरा तालुक्यात खानदेशचे आराध्य दैवत कानबाई मातेच्या उत्साहात सहभाग घेतला. खानदेशाचे आराध्य दैवत कानबाई मातेचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतात. श्रावण महिन्याच्या नागपंचमी नंतर येणाऱ्या पहिल्या सोमवारी कानबाई उत्सव साजरा करण्यात येतो. रविवारी मोठ्या उत्साहात घराघरात सजावट करून कानबाईची स्थापना केली जाते व दुसऱ्या दिवशी सोमवारी वाजत गाजत नृत्य करत मोठ्या उत्साहात कानबाईचे विसर्जन करण्यात येते. कानबाई उत्सवासाठी बाहेरगावी गेलेले जे आपले भाऊबंदीचे नातेवाईक असतात ते संपूर्ण आलेले असतात. 2 दिवस मोठा उत्साह व आनंदाने कानबाई मातेचे महोत्सव साजरा केला जातो. पूर्ण घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं. विसर्जनाच्या दिवशी मोठ्या प्रमाणात वाजत गाजत निरोप दिला जातो. कानबाई मातेचा उत्सव फक्त खानदेशात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष ज्योतिताई पावरा यांनी कार्यकर्त्यांसह तालुक्यात विविध ठिकाणी कानबाई माता उत्सवात सहभाग झाल्या होत्या व ठिकठिकाणी कानबाई मातेच्या ज्योतिताई पावरा यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.